नमस्कार प्रेक्षकांनो, हुकमाची राणी ग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये राणीचा कमबॅक आणि मालतीचा आता भयंकर संताप, सगळं कुटुंबच कसं हादरून गेलं मित्रांनो. आजच्या आलेल्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला धक्कादायक असं काहीतरी पाहायला मिळते, जे पाहून सगळ्यांनाच वाटले अरे राणी परत कशी काय आली. तर मित्रांनो, आपल्याला असं दाखवलं जातंय की कोल्हापूरवरून महाडिक परिवार सगळे घरी येतात. घराच्या बाहेर दरवाजाजवळच इंद्रा झोपलेला असतो. इंद्राचं मन पूर्णपणे बैचेन असतं, डोळ्यामध्ये थकवा, पूर्ण शरीर थकलेलं, चेहऱ्यावर आता खूपच अपराधीपणाची भावना. तेवढ्यात मालती येते आणि इंद्राला उठवते. मालती म्हणते, इंद्रा तू अरे इथे कसा काय झोपलास, तू आत का गेला नाहीस, नक्की काय घडलंय मला सांग तरी. आणि मित्रांनो, इंद्रा आता बोलणार तेवढ्यातच त्याच्या हातातून एक वस्तू खाली पडते. दुसरीकडे राणी खड्ड्यात पडलेली असताना एका माणसाने तिला बाहेर काढलेलं असतं. हा देवाच्या रूपात एक माणूस तिकडे आलेला असतो. तो माणूस राणीला आता बाहेर काढतो, तिला पाणी वगैरे देतो. तो माणूस शांतपणे म्हणतो, बाळा गैरसमज दूर करायचा असेल ना तर लांब जाऊन होत नाही, तर जवळ राहूनच आपले गैरसमज आपल्या स्वतःला दूर करावे लागतात. अगं तू घर सोडून पळून गेलीस तर प्रश्न सुटणारच नाहीये, सगळे अजून प्रश्न एकमेकांच्या मध्ये गुंतत जातील, तुला तुझ्या घरी परत जावं लागेल. त्यानंतर मात्र मित्रांनो, त्या बाबाचे ते सगळेच शब्द मात्र इकडे राणीच्या मनामध्ये घर करू लागतात. आता राणी स्वतःला बदलते आणि विचार करते, निघून गेले मी तर घरच्यांना काय उत्तर देणार आणि इंद्रा सर घरात काय सांगणार, असं राणीच्या मनामध्ये वेगळे वेगळे प्रश्न आता निर्माण झालेले असतात. आणि या ठिकाणी राणी आता निर्णय घेऊन टाकते की मी आता परत घरी जाणार, आपल्या सासरी जाणार, कारण तिच्या मनात एकच गोष्ट सुरू असते, जर मी पळून गेले तर माझ्या नात्याचा शेवट होईल. दुसरीकडे इंद्रासोबत जे काही घडलेलं असतं ना ते सगळं काही बोलायला जाणार राणी आता त्याला समोर उभी राहिलेली दिसते. मित्रांनो, चक्क राणी एकदम ठामपणे म्हणते, मी इथेच आहे ना, मी कुठेही गेलेली नाहीये, राणी इथेच आहे आणि राणी कुठे जाणार नाही. हे ऐकताच मात्र विक्रांत आणि उर्मिला यांना तर जबरदस्त धक्का बसतो, कारण त्यांना वाटलेलं असतं इतकं सगळं होऊन आता राणी परत येणार नाही. राणी परत आल्यामुळे घरामध्ये एक वेगळाच आता तणावाचं वातावरण मित्रांनो निर्माण होतं, कारण या बाकीच्यांना वाटलेलं असतं की राणी आता फायनली आपलं घर सोडून निघाली. दुसरीकडे मालती लगेच राणीला बोलते, थांब राणी, अगं आधी मला सांग तू कुठे गेलेलीस, कोणाच्या सोबत होतीस. आता राणीचं उत्तर मात्र सगळ्यांना हादरवणारं असतं. राणी थोडीशी भावूक होऊन म्हणते की मी एकटीच होते, पण मला आज एक देव भेटला. आणि तेवढ्यात विक्रांतच्या चेहऱ्यावर भीती दिसते, कारण हा माणूस नक्की कोण होता जो राणीला भेटला आणि याचाच आता तो विचार करू लागतो. तर मित्रांनो, आता इंद्रा राणीला पाहून क्षणभर मात्र स्तब्ध होतो, गप्प होतो, कारण त्याला वाटतं की मी राणीला आता पूर्णपणे गमावलंय. पण राणी परत आल्यावर इंद्रा फक्त एवढंच म्हणतो, तू खरंच परत आलीस? आणि उत्तर देते राणी, मी परत आले कारण मला माझं अजून नातं टिकवायचंय, जसं तुम्ही टिकवलं ना तसं मलाही टिकवायचंय, पण वेगळ्या पद्धतीने.
तर मित्रांनो, आता मात्र इंद्रा बोलतो, राणी तर आता मात्र नक्की आपलं नातं, तू नक्की घरी आली आहेस ना नातं टिकवायला. याचं खरं कारण इंद्रजित सरांना ती आता सांगू लागते. राणी म्हणते फक्त लग्नाची फॉर्मॅलिटी म्हणून इंद्रजित सर सोबत राहण्यासाठी महाडिकांच्या घरात आलेली असते. यासाठी ती इंद्रजित सरांना सगळं सगळं खरं सांगून टाकते. मित्रांनो, आता पुढे काय धमाका होणार? राणी आता कुठल्या इंटेन्शननी घरामध्ये परत आली आहे? ती खरंच आता इंद्रसोबत तिच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी नवीन डाव खेळण्यासाठीच घरात महाडिकांच्या परत आली आहे. हे सगळं सगळं मित्रांनो आपल्याला पुढच्या भागातच पाहायला मिळणार आहे. तर मालिकेचे सगळे अपडेट पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, एक हाईप करायला मात्र बिलकुलच विसरू नका. धन्यवाद.